शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण अशा एका पिकाची माहिती पाहणार आहोत की जे पीक चालू झाल्यानंतर एकरी उत्पन्न आपल्याला 50,000 रुपयापासून तर 5 ते 6 लाख रुपये देखील उत्पन्न मिळवून देणार आहे आणि त्याच पिकाची आज मी तुम्हाला माहिती सांगतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind bhor या माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण फुल पीक आहे तर ह्या पिकाविषयी माहिती पाहणार आहोत आणि जी मी तुम्हाला माहिती सांगतोय तर ते म्हणजे अस्टर पीक असणार आहे. तर ही जी काय अस्टर फुल पीक आहे तर याची आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. म्हणजेच अस्टर पीक कशा प्रकारे लागवड करायचे, अस्टर पिकाला जे खत औषधं असतील, फवारण्या असतील ह्या कोणत्या आहेत, जी रासायनिक खतं असतील, जी जैविक खतं असतील, जी सेंद्रिय खतं असतील ही कोणती द्यायची आहे. आणि हे पीक तुम्हाला सांगतो लागवड झाल्यानंतर ज्यावेळेस चालू होईल तर फक्त हे 21 ते 30 दिवस याचा कालावधी आहे, त्याच्यानंतर हे पीक संपतंय. मात्र ह्या कालावधीमध्ये आपल्याला 5 ते 6 लाख रुपये एकरी मिळणार आहे. तर त्याची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काय अस्टर पीक आहे तर ह्याची मी तुम्हाला सर्वात आधी माहिती सांगतोय. लक्षात घ्या, ही जी काय अस्टरची फुलं आहेत तर ती म्हणजे निळ्या कलरची, सफेद कलरची, गुलाबी कलरची, लाल कलरची अशा प्रकारात फुले असतात. आणि हे पीक आहे तर हे हंगामी पीक आहे, यामध्ये मोडलं जातं. त्यामुळं सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये देखील आपण याची लागवड करू शकतोय. त्याचबरोबर गणपती, दसरा, दिवाळी, नववर्ष आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये याला प्रचंड अशी मागणी देखील आपल्याला बघायला मिळते. याचा आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे की 50 रुपयाच्या खाली याला बाजारभाव मिळालेला नाही आहे आणि जास्तीत जास्त 50 रुपये किलोपासून तर 300 रुपये, 400 रुपये ते 600 रुपये किलोपर्यंत देखील याला बाजारभाव मार्केटमध्ये बघायला मिळतोय. तर आता आपण जाणून घेऊया याची लागवड आपल्याला कशा प्रकारे करायची, एकरी बियाणं असेल, रोपं असेल ही किती लागणार आहेत. तर लक्षात घ्या, लागवड करायच्या आधी याला आपल्याला जी खतं आहेत तर ही देणं गरजेचं आहे. आपल्याला फक्त कोंबडी खत असेल आणि शेणखत असेल तर ह्याचाच वापर करायचा आहे. आधी आपल्या शेतामध्ये हे खत टाकून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर सऱ्या काढायच्या आहेत. लक्षात घ्या, ज्या सऱ्या काढायच्या आहेत तर त्या सव्वा सव्वा फुटाच्या सऱ्या काढायच्यात आणि त्याच्या पोटाला बरोबर सऱ्यांच्या पोटाला हे जे काय अस्टरचं जे बियाणं आहे तर हे घ्यायचं आहे किंवा रोपं जरी अवेलेबल झाली तरीही आपण यामध्ये लावू शकतोय. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, हे जे काय अस्टरचं बियाणं आहे तर हे साधारणपणे आपल्याला घरगुती मिळतं. काही वेळेस नर्सरीमध्ये देखील रोपं याचे उपलब्ध होतात. मात्र जास्त तुम्हाला जर उत्पादन घ्यायचं असल्यास जिथं घरगुती बियाणं आहे तर त्यांच्याशी संपर्क साधा किंवा नर्सरीमधून याची रोपे घेऊन आपण लावू शकतोय. आता एकरी बियाणं असेल, रोपं असेल तर हे किती लागणार आहे आपल्याला, लक्षात घ्या. एकरी ज्या बियाणं असेल किंवा रोपं असतील तर ही आपल्याला 20,000 काडी लावणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याची लागवड झाल्यानंतर आपल्याला जी आंतरमशागत आहे तर ही 15 ते 20 दिवसानंतर करायची आहे. साध्या पद्धतीने आपण याला खुरपणी केली तरी चालणार आहे. त्याच्यानंतर मात्र याला जी खतं द्यायची आहेत आपल्याला तर ती म्हणजे 1846 असेल, 12-32-16 असेल, त्याचबरोबर 24-24 असेल. ही जी काही खतं मी तुम्हाला सांगितलेली आहे तर ही काय करायची की जी काही सरी काढलेली आहे आपण, जे आपलं झाड आहे तर झाडाच्या नॉर्मल 4 बोटं खाली हे खत असं पेरणी करायचं आहे आणि सरी फोडून घेऊन याला आपल्याला भर लावणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याला पाणी व्यवस्थापन देखील करणं आवश्यक आहे. आता लक्षात घ्या, हे जे काही पीक आहे तर याला फवारण्या अजिबात नाही आहे आणि जरी तुम्हाला फवारण्या करायच्या असतील किंवा एखादं पोषक टॉनिक असेल, बुरशीनाशक असेल याची फवारणी करायची असेल तर M45 घ्या किंवा साफ पावडर घ्या. यामध्ये फुलं जास्त प्रकारे निघण्यासाठी आपल्याला काय करायचं, इसाबी येणं तर ह्या टॉनिकचा वापर करायचा आहे. कीटकनाशक म्हणून आपण नीम तेल आहे तर याचा वापर करायचा आहे, कारण थ्रिप्स, मावा, तुडतुडे अशा प्रकारचे रोग किंवा कीड तर यांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला नीम तेल कमी खर्चातली फवारणी तर ही घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जास्त उत्पादन त्याचबरोबर जबरदस्त फुलं लागण्यासाठी आपल्याला काय करायचे की पाटपाण्यानेच याची लागवड करायची आहे. त्यामुळं पाटपाण्याने आपल्याला यामध्ये फॉस्फरिक ॲसिड आणि युरिया आहे तर हे द्रावण सोडणं गरजेचं आहे. त्याचं आता कारण मी तुम्हाला सांगतो की फॉस्फरिक ॲसिडमुळे काय होतं, जमीन भुसभुशीत होते आणि त्याचबरोबर या दोन्हींच्या द्रावणामुळं जास्त प्रकारात आपण जी काही खतं औषधं टाकलेली आहेत, ज्याची भर लावलेली आहे तर हे अपटेक करण्याचं काम करतं आणि फुलं जास्त प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात. कारण ह्या अस्टर शेतीचं किंवा अस्टर फुलाचं उत्पादन 21 ते 30 दिवसामध्येच बघायला मिळतंय आपल्याला. त्याच्यानंतर हे पीक आहे तर हे संपुष्टात येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अस्टर या फुलाची लागवड आपण जून महिन्यापासून तर ऑक्टोबर महिन्यापर्यंत करू शकतो, जेणेकरून ह्या कालावधीत याची लागवड केल्यानंतर याला उष्ण वातावरण तर सहन होत नाही, दमट वातावरण आहे तर ह्या पिकाला सहन होतं आणि ह्यामध्ये सर्व सण देखील येतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जबरदस्त एकरी उत्पादन आपलं 5 ते 6 लाख रुपये कशा प्रकारे निघणार आहे ही मी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. अस्टर फुलाची शेती जर तुम्ही केली तर 100% तुम्हाला 50 रुपयाच्या खाली बाजारभाव आलेला दिसणार नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.